आज मस्त अशी दाणेदार रबडी बनवणार आहे. तशी रबडी अनेक प्रकारे बनवली जाते. मिल्क पावडर वापरून, ब्रेड वापरून, काही जण दही, सॅट्रिक ॲसिडसुद्धा वापरतात रबडी दाणेदार व्हावी म्हणून. पण मी आज फक्त दूध आणि साखर या दोन गोष्टीपासून अगदी दाणेदार रबडी बनवणार आहे. ना मिल्क पावडर वापरणार आहे, नाही ब्रेड. जिलेबी सोबत ही रबडी अप्रतिम लागते.
हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि Gaurik Kitchen मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे.
तर इथे मी 1 लिटर म्हशीचे दूध घेतले आहे. तुम्ही गाईचे दूधही वापरू शकता. मंद आचेवर ठेवले आहे. हे दूध उकळून घेऊ. जी साय येते यावर ती आत ढकलत दूध उकळून घ्यायचे, ज्याने दूध लवकर गाढे होण्यास मदत होते आणि असे केल्याने रबडी दाणेदार बनते. पेशन्स ठेवून ही प्रोसेस करायची आहे. जर जास्त मेहनत नको तर थोडा गॅस मोठा ठेवून सतत हलवत राहा आणि निम्म्यापेक्षा जास्त असे दूध आटवून घ्या. जिलेबीची रेसिपी बघण्यासाठी वरती आयकॉन बटन दिले आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. हे बघा, निम्म्यापेक्षा जास्त असे दूध आटवून घेतले. आता यामध्ये 1/4 कप साखर घालू, म्हणजे 4 चमचे इतपत साखर आहे. तुम्हाला गोड कमी लागत असेल तर 3 चमचे साखर घालू शकता. साखर यामध्ये वितळून घेऊ आणि आणखी 5 मिनिटं असेच गाढे होण्यासाठी ठेवू. लक्षात घ्या, यामध्ये साखर घालतो तेव्हा दूध निम्मे आटलेले हवे. आधीच साखर घालून उकळायचे नाही. हे बघा, मस्त दाणेदार रबडी झालेली आहे. यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालू आणि मिक्स करू. रबडी जास्त पण नाही आटवायची. हे बघा, इतकी गाढी ठेवा. थंड झाल्यावर परत ही आणखी गाढी बनते, त्यामुळे इतपत अशी गाढी ठेवायची आहे. रबडी थंड झाली की सर्व करायला घेऊ. मस्त लच्छेदार दाणेदार रबडी तयार आहे आणि मी तर इथे बसून जिलेबीसोबत खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Bye bye.